नमस्कार, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत स्वादिष्ट साबुदाणा वडा. उपवासासाठी अगदी परफेक्ट आहे आणि घरी सहज बनवता येतो. या वड्यासोबत खाण्यासाठी चटकदार शेंगदाण्याची चटणी पण देत आहे. तर चला बघूया ही सोपी आणि खमंग रेसिपी. यासाठी मी रात्री साबुदाणा भिजवून ठेवला. यामध्ये एक उकडलेला बटाटा कुस्करून घालू. भाजलेल्या दाण्याचा 4 चमचे कूट घालून घेतले. चवीनुसार सेंधव मीठ घालायचे. यासाठी एक वाटण करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 इंच अद्रक आणि 5-6 हिरव्या मिरच्या, जिरे उपवासाला खात असाल तर जिरे घाला, नाहीतर स्किप करा. हे वाटण 1 चमचा घालायचं. सगळी जिन्नस मिक्स करायचे. खूपच सोपी रेसिपी आहे. महाशिवरात्रीच्या उपवासाला तुम्ही बनवू शकता. साबुदाणा भिजला असेल तर 15 मिनिटात तयार होतो. सगळे जिन्नस चांगले मळून घ्यायचे. ज्या आकाराचे तुम्हाला वडे पाहिजे असेल त्या आकाराचा गोळा घेऊन असे वडे तयार करायचे. मी दाखवत आहे त्याप्रमाणे दाबून वडा बनवायचा, म्हणजे तो तेलात फुटत नाही. सगळे वडे थापून घेऊ आपण. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. या वड्याबरोबर खाण्यासाठी एक मिरची आपण तळून घेऊ. तेल चांगले गरम झाल्यावर यामध्ये वडे घालायचे आणि गॅस मीडियम करून वडे तळायचे. बघा, एक पण वडा फुटला नाही. चांगले दाबून वडे बांधले तर फुटत नाही. छान कुरकुरीत वडे तयार झाले आहे.
हे वडे थोडे पण तेलकट झाले नाही. बघा तुम्हाला तेलकट दिसतो का वडा? एकदम साफ आहे. सगळे वडे आपण अशा प्रकारे तळून घेऊ. वड्याबरोबर खाण्यासाठी एक चटकदार चटणी बनवणार आहोत. यासाठी अर्धा चमचा तेल घेतले. तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर जिरे घाला, नाहीतर नका घालू. जिरे तडतडले की एक मिरची यामध्ये चिरून घालायची. एका वाटीत दही घ्यायचं, त्यामध्ये भाजलेल्या दाण्याचा कूट घालायचा, चवीनुसार शेंदव मीठ घालायचं, 1 चमचा साखर. सगळे जिन्नस मिक्स करायचे. कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर घाला, वड्यात पण तुम्ही कोथिंबीर खात असाल तर घालू शकता. आता यावर ही फोडणी आपण टाकून घेऊ. असा कुरकुरीत साबुदाणा वडा आणि चटणी तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की घरी करून बघा आणि हा वडा आणि चटणी कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगा. जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत आनंदात राहा आणि चविष्ट खा. घरी पदार्थ तुम्ही बनवून बघा, त्याचा आनंद तुम्हाला खूप मिळेल. मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीत पदार्थ बनवायला सांगते.